आत्ताच्या घडीला आपण ज्या उद्धव ठाकरे यांच्या मुखातून जय गुजरात ही घोषणा ऐकली, त्यांचे कार्यकर्ते मात्र एकनाथ शिंदेंनी जय गुजरात म्हटल्याबद्दल संताप व्यक्त करतायत. कसा ते ऐका.
मला आश्चर्य वाटतं महाराष्ट्रात, आणि ते पण पुण्यासारख्या पुण्यनगरीत, जिथे मराठी मराठी हे म्हणजे संस्कृतीचं माहेर घर असं म्हणतात पुण्याला. काय करतोय आपण? काय कुठल्या दिशेला चाललो होता ते? कुठल्या दिशेला? आता मला म्हणजे हे जोक म्हणून घ्या, ह्युमर म्हणून घ्या, शिंदे साहेब भेटल्यावरती आता काय म्हणायचं? कसे आहात शिंदे साहेब? केम छो शिंदे साहेब? सारू छे ने?
एकीकडे मराठीला अविभाज्य भाषा म्हणून आम्ही त्याला दर्जा देण्याचा आपलीच पाठ आपण थोपटण्याचं काम हे सरकार करते आहे आणि एकीकडे जय गुजरात नारा देण्यामध्ये सुद्धा हे मागं पडत नाही. याचं हे दोन तोंडी जे वास्तविकता जी आहे या सरकारची ती याच्यातून स्पष्ट झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या भूमीवर जो कोणी येत असेल, नुसतं महाराष्ट्राचाच नाही तर प्रधानमंत्री पण आले तरी त्यांनी या ठिकाणी येऊन जय महाराष्ट्रच म्हणला पाहिजे.
जय हिंद म्हणणं हे आपल्या देशावरचं प्रेम, जय महाराष्ट्र म्हणणं हे आपल्या महाराष्ट्रावरचं प्रेम, पण जय गुजरात म्हणजे हिंदी बरोबर आता गुजराती शिकणं पण बंधनकारक होईल ह्याची सुरुवात करून देतायत का? शहाणा खुश करण्यासाठी, त्यांना परत परत आठवण करून देण्यासाठी की मी तुमचा किती पाईक आहे, मला 2.5 वर्षांनी मुख्यमंत्री द्या हे भासवण्यासाठी आता ते जे काय पाईप झाले आणि त्या पाईपातनं आता काय काय वाहत आहे हे मराठी माणसं, महाराष्ट्रातली जनता सगळे बघतायत.